नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. न्यायासाठी मंत्र्यांचा ताफा अडवला, मस्तवाल पोलीस अधिकाऱ्यांनी उडी मारून घातली लात, व्हिडिओ बघून येईल संताप. गुन्हा दाखल केला आहे, आता आरोपींना अटक करा या मागणीसाठी एक कुटुंब जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहेत. गेल्या महिनाभरापासून ते येथेच आहेत, पण त्यांच्या उपोषणाची कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. स्वातंत्र्य दिनी पालकमंत्री पंकजा मुंडे ध्वजारोहणासाठी आल्या होत्या. त्यांना भेटण्याचा उपोषणकर्त्यांनी प्रयत्न केला, त्यांचा ताफा अडवला. बस त्यांच्या इतक्याच गोष्टीने पोलीस उपअधीक्षकांना इतका राग आला, त्यांनी उपोषणकर्त्याच्या कमरेत लात मारले. त्यांच्या मागण्यांची दखल घेण्याऐवजी मस्तवाल पोलीस अधिकाऱ्याने त्यांना लात घातली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून कारवाईची मागणी केली जात आहे. अधिकाऱ्याने त्यांना लात घातली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून कारवाईची मागणी केली जात आहे. पत्नीचे तिच्या कुटुंबियांनी परस्पर लग्न लावले, त्यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही. पोलिसांनी पैसे घेतल्याचा आरोप उपोषणकर्त्यांचा आहे. ते महिनाभरापासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत.
व्यक्ती आहे आणि त्याचे कुटुंबीय म्हणजे वडील आणि भाऊ साधारणपणे दीड दोन वर्षापूर्वी त्याची पत्नी कौटुंबिक वादविवादामुळे निघून गेलेली आहे आणि तिने अमरावती जिल्ह्यात दुसरं लग्न केलेलं आहे. हा पूर्ण प्रकार त्या जिल्ह्यातला आहे. त्यांना वारंवार सांगूनही आमच्या ज्युरिस्डिक्शनमधला नाही असं सांगूनही आणि त्यांना योग्य ती कायदेशीर मदत करूनही त्यांचा हट्ट आणि दुराग्रह काही संपत नाही की आम्ही त्यांना त्यांच्या पत्नीला आणून द्यावं. त्यामुळे ते सार सातत्याने उपोषणाला बसणे आणि आत्मदहनासारखे आंदोलनं करतात. असं प्रत्येक राष्ट्रीय सणाला ते करतात. कालही त्यांनी तसंच आम्हाला निवेदन दिलेलं होतं. आम्ही त्यांचं मतपरिवर्तन करण्याकरता त्यांच्या भावाला आणि वडिलांना पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. पोलीस स्टेशनला सर्व कर्मचारी बंदोबस्तामध्ये निघून गेलेले आहेत, बिझी आहेत हे बघून पोलीस स्टेशनला उपलब्ध असलेल्या पी एस ओशी त्यांनी वादावादी केली, झटापट केली, त्यांच्याशी त्यांच्यावर अटॅक केला आणि ते तिथून निघून गेले. आणि कार्यक्रमस्थळी आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर राखेल ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच आम्ही त्यांना रोखलं. परंतु ते खूप आक्रमक झाले होते, ऐकत नव्हते. त्या झटापटीत त्यांनी आमच्या महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेट टाकलं. मग त्यांना ताब्यात घेण्याकरता आम्हाला थोडासा बळाचा वापर करावा लागला. आम्ही बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य कलमान्वये पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.